नमस्कार शेतकरी बंधूंनो, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. मित्रो, आज 24 सप्टेंबर 2025. आज सोलापूर बाजार समितीमध्ये फक्त 25 गाड्यांची आवक आहे. खरं तर शेतकरी बंधूंनी ह्या नवरात्रमध्ये कांदा विक्रीला आणणं थांबवलं पाहिजे, कारण आता हीच एक संधी आहे की या नवरात्रमध्ये पूर्ण कांदा मार्केटला आणणं बंद केलं तरच कांद्याचं महत्त्व हे वाढणार आहे. आणि जो कांदा खराब आहे, जो 300-400 रुपये मार्केटला विकला जातो आहे, तो हा खत म्हणून शेतात गाडला पाहिजे, तरच तुम्हाला नवरात्रनंतर कांद्याचे दर वाढलेले पाहायला मिळतील. आज सोलापूर बाजार समितीमध्ये काही वक्कल हे टॉप वन हे 2100, 2200, 2300, 2400 ते 2500पर्यंत गेलेले आहेत अपवादात्मक. मात्र खऱ्या अर्थाने एक नंबर कांदा हा 17, 18, 19 ते 2000 रुपये असा गेला आहे. तर दोन नंबर कांदा हा 15-16 रुपये असा विकला गेला आहे. तर तीन नंबर गोलटा गोलटी 100 रुपयापासून ते 1300 रुपयेपर्यंत विकलेली आहे. एकूणच आज सोलापूर बाजार समितीमध्ये आवक जरी कमी असली तरी त्या पटीमध्ये बाजार वाढत असताना दिसत नाही. तर शेतकऱ्यांनी आता आवक पूर्णपणे थांबवली पाहिजे. नमस्कार.